जय हिंद. आपल्या भारतासाठी एक अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या भारतामध्ये जे इंडियन रेल्वे आहे यांनी जगातील सर्वात उंच असा रेल्वेचा पूल बांधलेला आहे, ज्याचं नाव आहे चिनाब नदीवरती बांधलेला, म्हणून त्याचं नाव चिनाब ब्रिज. तर या चिनाब ब्रिजबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेऊया. इथं आपल्या या स्क्रीनवरती तुम्हाला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी दिसत आहेत, यांनी उद्घाटन केलंय. तर यावरती तुम्हाला शंभर टक्के येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न पाहायला मिळू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो महत्त्वाचा आहे. तर याच्यामध्ये काही टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे, त्याचा अगोदर आपण अभ्यास करू, बाकी इतर त्याच्यानंतर आपण पाहूया नेक्स्ट स्लाइडमध्ये. याची उंची जर बघितली तर नदीचा मागोमाग जर बघितला रिव्हर बेड पासून ते तीनशे एकोणसाठ मीटर, ठीक आहे. हे पॉईंट लक्षात ठेवायचे, त्याला नोट डाऊन करून घ्या, कारण याच्यावरती प्रश्न विचारतात याची हाईट किती आहे, ठीक आहे, याची उंची किती असणार आहे. तर मीटरमध्ये म्हणलं तर तीनशे एकोणसाठ मीटर आणि फुटामध्ये म्हणलं तर एक हजार एकशे अठ्याहत्तर फूट. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, लिहून घ्या, महत्त्वाचे पॉईंट आहेत. यामुळे हे आयफिल टॉवर पेक्षा सुमारे पस्तीस मीटर जास्त उंच आहे. आयफिलटॉवर पेक्षा सुमारे पस्तीस मीटर जास्त उंच आहे. याची एकूण लांबीचा विचार केला तर एक हजार तीनशे पंधरा मीटर म्हणजेच चार हजार तीनशे चौदा फूट. एक हजार तीनशे पंधरा मीटर म्हणजे जवळपास हे दीड किलोमीटर, ठीक आहे. एक हजार तीनशे म्हणजे एक हजार मीटरचं एक किलोमीटर होते आणि त्याच्यावरती हे तीनशे मीटर एक्स्ट्रा आहे. तर याला तुम्ही दीड किलोमीटरच्या असं जवळपास लक्षात ठेवा, परीक्षेसाठी तुम्हाला गरजेचा पॉईंट आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं याचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यामध्ये जो तुम्हाला आर्च दिसतोय याला आपण आर्च ब्रिज म्हणतो, ठीक आहे. ब्रिजचे बरेच प्रकार असतात, यामध्ये तुम्हाला हा एक कोन दिसतोय, याला आपण काय म्हणू शकतो, याला एक आर्क म्हणतात, आर्च ब्रिज आहे. दुसऱ्या ब्रिजचा प्रकार असते केबल ब्रिज, असे केबलच्या सहाय्याने लटकलेला ब्रिज पाहायला मिळतो आपल्याला, असे केबल्स असतात त्याच्यामध्ये. तर हा त्यापैकी जर विचार केला तर हा आर्च ब्रिजचा टाईप आहे, ठीक आहे. आर्च, तर ह्या आर्च जे आहे हा चारशे सदुसष्ट मीटर इतक्या लांबीचा आर्च आहे. हे विस्तृत बांधकाम जे आहे या बांधकामामध्ये साहित्याचा विचार केला तर अंदाजे पंचवीस हजार ते तीस हजार टन इतका स्टीलचा वापर केला आहे. त्यानंतर सेहेचाळीस हजार मीटर क्यूब इतका त्याच्यामध्ये कॉन्क्रीट वापरलेलं आहे. सेलने, सेल म्हणजे माहिती आहे तुम्हाला, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडने बारा हजार टन इतकं स्टील याला पुरवलेलं आहे. डिझाईन गुणवत्तेचा विचार केला तर हा पूल दोनशे साठ दोनशे सहासष्ट किलोमीटर दोनशे साठ ते दोनशे सहासष्ट किलोमीटर प्रति ताशी वाऱ्यांच्या वेगामध्ये सुद्धा हा पूल उभा जशास तसा स्थिर राहू शकतो. त्यानंतर भूकंपाचा विचार केला तर तीव्र भूकंप आठ पॉईंट मॅग्निट्यूडचा जरी भूकंप आला तरी पण या ब्रिजला काहीच होणार नाही. आणि हे भारताच्या इंजिनिअरिंगचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आपल्या इथं एखादी गोष्ट बनत नाही, पण जर का बनली तर ती खूप चांगल्या पद्धतीने मजबूत बनवली जाते. आता हे मजबूत बनवण्यामध्ये ह्याच्या टेक्निकलच्या डिझाईनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले केला आपल्या डी आर डी ओने. इस्रो डी आर डी ओच्या शास्त्रज्ञांनी याच्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिले, ते नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर गोळा प्रहाराचा विचार केला तर म्हणजे हे जे ब्रिज आहे हे ब्लास्ट प्रूफ आहे. हे याच्यामध्ये जर एखादा बॉम्ब जरी आणून लावला तरी पण याला काय होणार नाही, इतकं मजबूत याचं डिझाईन केलेलं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे हा ब्रिज बांधलेला आहे जम्मू काश्मीरमध्ये, त्या भागामध्ये आतंकवादी कारवाई नेहमी होत असतात. ह्याच्या सिक्युरिटीचा प्रश्न आला असता इथं काहीतरी आतंकवाद्यानं काहीतरी प्लॅनिंग करू शकतात याच्या विरुद्ध, म्हणून ह्याला बांधणारे इंजिनियर हे त्या आतंकवाद्यापेक्षा जास्त हुशार आहेत. यांनी इतकं जबरदस्त याला जसं बुलेट प्रूफ असते त्याला गोळी लागत नाही, तसं ह्या ब्रिजला ब्लास्ट प्रूफ बनवलेले आहे. याच्यामध्ये छोटे मोठे बॉम्ब लावले तर त्याला काहीच होत नाही. अभियांत्रिकीने बांधकामाचा विचार केला तर डिझाईन जी जी टीम होती यामध्ये डब्ल्यू एस पी नावाची कंपनी आहे, त्यानंतर डी आर डी ओ आणि I I टीच्या काही शास्त्रज्ञांनी मिळून, तसेच कोकण रेल्वेसोबत आणि या सर्वांनी मिळून हे जे आर्च ब्रिज आहे हे प्रभावीपणे डिझाईन केलं. भूमिगत आणि मातीत काम जर विचार केला तर प्रोफेसर माधवी लता यांना स्लोप स्टॅबिलायझेशन आणि पाया संकल्पना भूस्खलन रोखण्यासाठी योजना तयार केली आहे. डॉक्टर माधवी लता हे नाव सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं, यांच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये पाहायला मिळू शकतो. पर्यावरण आणि क्षेत्रीय अडथळ्यांचा विचार केला तर भौगोलिकदृष्ट्या दुर्गम हिमालयाच्या खड्ड्यांमागून निर्माण, सुरुवातीला जर विचार केला तर यामध्ये रस्ते, वाहतूक ह्या गोष्टी काहीच नव्हत्या. नंतर अकरा ते बारा किलोमीटर टेम्पररी रोड तयार केली, कारण तिथपर्यंत ट्रक जे काही सामान नेणारे आहेत त्याच्यामध्ये स्टील असेल, कॉन्क्रीट असेल, मेटल असेल, या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी अगोदर तिथं रस्ते बांधावे लागले आणि त्याच्यानंतर ह्या ब्रिजचं काम सुरू झालं. याच्यामध्ये जर टेक्निकल अडथळ्यांचा विचार केला तर अनेक याच्यामध्ये पी I else आणि कायदेशीर संघर्ष पार करून अंतिम मंजुरी याला मिळाली आहे. पुढचा पॉईंट आहे बांधणीचा कालक्रम. यामध्ये प्रस्ताव दोन हजार तीन मध्ये दोन हजार तीनच्या काळामध्ये याचा प्रस्ताव मांडला होता. पाया स्थापनेला सुरुवात झाली होती दोन हजार सतरा मध्ये. मुख्य आर्च पूर्ण झाला एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये आणि ट्रायल याचे जे रेल्वेच्या ट्रायल झाल्या होत्या, ट्रायल रन जे झाले होते ते जून दोन हजार चोवीस मध्ये झाले होते. याचं उद्घाटन सहा जून दोन हजार पंचवीस रोजी, ही तारीख लक्षात ठेवा, सहा जून. शिवराज्याभिषेक दिन म्हणून आपण हा दिन साजरा करत असतो. तर या सहा जूनच्या दिवशी दोन हजार पंचवीस ला प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं. आता हा पूल जो आहे याचं सामरिक महत्व काय? सामरिक म्हणजे सुरक्षिततेच्या अनुषंगाने याचं काय महत्व आहे, याचं धोरण आणि महत्व बघूया. U S B R L, आता U S B R L म्हणजे हा जो आहे जम्मू उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंकचा भाग आहे. ठीक आहे, एकूण दोनशे बहात्तर किलोमीटर इतके त्या जम्मू उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंकचा दोनशे बहात्तर किलोमीटर ह्या रेल्वे लिंकचा प्रकल्प जो आहे त्याचा हा भाग आहे. नवीन रेल्वे मार्गामध्ये विचार केला तर छत्तीस टनेल आणि चारशे त्र्याण्णव पुलांद्वारे जोडले गेले आहे. राजकीय आणि सामरिक महत्त्वाचा विचार केला तर पुरेसे आणि अखंड काश्मीरसोबत संयुक्त रेल्वेनं हे जोडल्या जाणार आहे. पर्यटन, स्थानिक उद्योग आणि सैन्य वाहतुकीसाठी सुयोग्य वाहतुकीचा महत्त्वाचा घटक. जम्मू काश्मीरच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या काही वर्षामध्ये आपल्याला त्या भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये टनल पाहायला मिळतात. त्यासोबतच हा जो ब्रिज आहे हा जम्मू काश्मीरच्या लोकांसाठी एक जीवनदायी ठरणार आहे. कारण जर काश्मीरच्या लोकांना जर जॉब लागला, जर त्यांना शिक्षण चांगल्या प्रकारचं भेटलं, त्यांच्याकडे पैशाचे आर्थिक सोर्स जास्त उत्पन्न झाले तर तिथं जे लोक असतील, तिथलचे जे तरुण आहेत त्यांच्या हाताला काम भेटेल, त्यांच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होईल आणि रोजगार निर्माण झाल्यामुळं ते त्या आतंकवाद्याच्या भयकाव्यामध्ये येणार नाहीत. तिथं त्यांनी दिलेल्या थोड्याशा पैशासाठी ते आतंकवादी संघटनांना जॉईन करणार नाहीत. त्यामुळं हा सामरिकतेच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा असा प्रोजेक्ट आहे. जर सरकार आता जम्मू काश्मीरच्या तरुणांसाठी, जम्मू काश्मीरच्या लोकांसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी एक रेल्वे ब्रिज बांधून तिथं इकॉनॉमी डेव्हलप करण्यासाठी, तिथं पैशाची जास्तीत जास्त गुंतवणूक करण्यासाठी, पैशाची चलन वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे करत आहे, तसाच सरकारनं आता भारताच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा करणं गरजेचं आहे. दिवसेंदिवस आपली जी डी पी जरी वाढताना दिसत असेल तरी आपला पर कॅपिटा इन्कम खूप कमी प्रमाणामध्ये होत आहे, हे आपल्याला याच्यामधून पाहायला मिळते. त्यानंतर श्रीनगरचा उड्डाण मार्गामध्ये हा पूल माहिती घोषणांसह टॅपिक ठरला आहे. विमान प्रवाशांना तो पाहता येतो, विमानामधून प्रवासी त्याला पाहत आहेत, मस्त मजा येईल त्यांना बघण्यासाठी. हा, तर मानवी योगदानाचा विचार केला तर यामध्ये ह्या ज्या आहेत ह्या इमेजमध्ये दिसतात यांचं नाव आहे माधवी लताजी. हे नाव महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. यांनी सतरा वर्ष काम करून भूस्खलन समस्या आणि पाया सुधारणीकरणामध्ये महत्वाची भूमिका बजावली. या विमा ह्या ब्रिजचा जो बेस आहे या बेसला या बेसला भूकंप विरोधी बनवण्यासाठी आणि याचा पाया मजबूत करण्यासाठी यांची महत्वाची भूमिका आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. यावरती प्रश्न नक्की येईल. तरी तिने स्वतःची प्रसिद्धी मर्यादित करावी अशी विनंती केली आणि हजारो अनाम अशा कामगारांचे कौतुक केले. त्या म्हणल्यात की माझं नाव सांगण्यापेक्षा इथं काम करणाऱ्या हजारो मजदुरांचा तुम्ही याच्यामध्ये विशेष गौरव करा. हे पूल केवळ अभियांत्रिकीच नाही तर भारताच्या दृष्टीने ऐतिहासिक, सामरिक व सामाजिक बदलाचे प्रतीक म्हणून जगासमोर शाननं अभिमानानं उभा आहे. हा पूल म्हणजे भारताच्या इंजिनिअरिंगचा, भारताच्या दृढ अशा निश्चयाचा, विश्वासाचा एक मानक बिंदू असा ठरलेला आहे. तर ही होती आपल्या चिनाब ब्रिज बद्दलची काही महत्त्वाची माहिती. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you from team Chenab. धन्यवाद.